संजय मामा चालू शकते, काय अडचण आहे संजय मामा?
जे म्हणतात ना, माशाच्या पिलाला पोहायला शिकवावं लागत नाही, तशा पद्धतीने त्यांच्याकडे नॉलेज आहे.
पण नारायण पाटलांनी काय तर अडथळा ते भाडेतत्वावर काही मिळाला नाही त्यांना.
असे लोकांमध्ये चर्चा आहे बरं का की त्यांनी कारखाना विकलाच.
त्यांचं स्वतःच नाही, त्यांचं जर स्वतः विकलं
आता काय ते ह्यांच्या राजकारणामुळे इकडून तिकडं, तिकडून इकडं, हो त्याच्यामुळे.
नाही, संजय मावशी ते बाहेरचे आहेत, परंतु त्यांचा पॅनल सगळा इथला ना.
कारखाना मग त्यांनी उभा केला, पण आता ती चालूला नाही नीटनेटका पाहिला.
बागला दिला होता ना कारखाना, तेव्हापासून तो बंदच पडला.
हो ना, बाबा.
किंवा आता ते केलंय सर्वांच्या संमतीने सहकार्य झालं त्यावर कारखाना काय कोणाचा एकट्याचा नसतो.
सध्याच म्हणजे सध्या मग चालू शकत नाही ना दुसरं कोण. बागला बंद पाडलाच बरोबर, मग काय आहे ते बंदच आहे. आता आदिनाथ आहे ते सध्या बंदच आहे, मग दुसरं कोण चालू शकतंय?
ह्यांनी सगळं बाबांनी त्याचा तपला ते पहिलं कारखाना चालूच होता, तसं आता हे बी चालू राहणार.
सुभाषाबा गोळवे आहेत बरोबर, त्याच्यामुळे काय अडचण नाही येणार त्यांना.
कुठल्या पार्टीत आहेत?
संजय मामाचे.
हा, मग चालू होतील का चांगला कारखाना?
हो चालेल ना.
मला ऊस बी नाही म्हणतात तुम्ही.
नाही नाही, आपल्याकडे काय नाही तसं, आमचं काहीच नाही संबंध.
आणि मग कारखान्याचा तुमचा काय संबंध आहे? नाही.
पण ही जी बॉडी जी बनवलेली त्यांनी या तालुक्यातले हा बचाव समिती, आदिनाथ बचाव, ह्याच्यामध्ये परफेक्ट चांगल्या प्रकारचे माणसं घेतले आहेत.
नमस्कार, जनलोक भूमी न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, मी सध्या आहे उमरड या गावामध्ये. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सभासद शेतकरी नेमकं काय म्हणतात, सामान्य शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत, आणि आपण आदिनाथ सहकारी साखर कारखाना जर पाहिला तर इथल्या शेतकऱ्यांची जीवनवाहिनी असं म्हणावं लागेल. आणि या शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा वर्ष झाले, म्हणजे 5-6 वर्ष झाले शेतकऱ्यांना त्या कारखान्यामध्ये ऊस नेता येत नाही, कारखाना बंद अवस्थेत आहे. आणि या अशा परिस्थितीत निवडणूक लागली, लोकांची भावना काय, लोकांना काय वाटतं, सभासद शेतकरी आता नेमकं काय म्हणतात यांच्याकडे आपण चर्चा करूया. सध्या पाहिलं तर एका बाजूला नारायणआबा पाटील आहेत, दुसऱ्या बाजूला संजय मामा शिंदे सुद्धा आहेत. आजी विरुद्ध माजी आमदारांची सध्या या निवडणुकीमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. नेमकं लोकांना नेमकं काय वाटतं, सभासद शेतकरी आपल्यासोबत जोडले आहेत, त्यांच्याशी बोलूयात. नमस्कार,
हा नमस्कार सर, मी भारत तुकाराम बदे.
नाव काय तुमचं? नाही, ते मी बदे आहेत का?
हा बदे.
इथलेच आहेत का?
हा
मी धरतो, काय अडचण नाही.
भारत तुकाराम बदे.
बदे आहेत का?
हा, राहणार उमरठ, तालुका karmala, जिल्हा solapur.
इथल्याच गावचे, solapur. सभासद आहे तुम्ही?
हा सभासद आहे.
कधीपासून आहे?
सभासद तो अगदी ओपनिंगपासून मी सभासद, कारखान्याच्या ओपनिंगपासून मी सभासद आहे.
ओपनिंग पासून. हां, किती ऊस आहे तुमचा आता?
माझा ऊस, माझी शेती 10 एकर आहे, असतो कमी जास्त ऊस.
हां
कधी आज रोजी 5 एकर ऊस आहे.
हां, निवडणूक लागली.
5 एकर ऊस आहे. निवडणूक लागलेली आहे. आता तुम्ही बोललात, प्रचार दौराही चालू आहेत, 2-3 पॅनल आहेत.
बर, माहिती आहे तुम्हाला कोण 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 आहेत?
हा आता मी गावचाच आहे, आमच्या गावचे बी सभासद आहेत, त्यातल्या त्यात मी बदे आहे.
हां हां,
आणि आमचे भावकीतले प्रमोद शेठ बदे हे शिंदे मामाकडून उभा आहेत.
हां, कोण उमेदवार? कुणाकडून उभा आहेत? हां.
तर प्रमोद शेठ यांना जे हे आहे, त्यांच्याकडे जे नॉलेज आहे कारखान्यासंदर्भात, जे म्हणतात ना माशाच्या पिलाला पोहायला शिकवावं लागत नाही, तशा पद्धतीने त्यांच्याकडे नॉलेज आहे.
हं. हां. हां. हां.
त्यांचे वडील आदिनाथचेच चेअरमन होते आणि त्यामुळं हे पुढं आहेत म्हटल्यानंतर त्यांना बॅकिंग फुलफिल आहे.
हं.
म्हणूनसाठी ते चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यावेळेला एकदम एक नंबरमध्ये कारखाना आणलेला होता आणि आताही जर त्यांना संधी मिळाली तर ते अगदी चांगल्या प्रकारे काम करतील याची मला खात्री आहे.
बर. बरोबर. सध्या पाहिलं तर 2-3 वर्ष झालं कारखान्यावर प्रशासक आहे सध्या, बरोबर?
हा, हे चांगली माणसं वगळली गेली आणि त्यामुळं असा प्रकार झाला असं मला म्हणायचं.
हां. बर. सध्या बघितलं तर तुमच्या विद्यमान आमदार आहेत, बरोबर, नारायण पाटील, आणि त्यांचा पॅनल उभा आहे.
हो हो, आहेत ना.
त्याच्यानंतर झोळ सर म्हणून आहेत, त्याच्यानंतर संजय मामा शिंदे आहेत.
हा, जोड सर त्यांचाही पॅनल आहे, परंतु आता ही काय जे ते आपापल्या पद्धतीने सांगतात आम्ही असं करू तसं करू, परंतु आता काय होईल, पण यांचा मला आत्मविश्वास आहे हे एवढं मी सांगू शकतो.
हां. मग यांना आता संजय मामा शिंदे बघितलं तर असे लोकांमध्ये चर्चा आहे बरं का की त्यांनी कारखाना विकलाच.
हा, त्यांचं स्वतःचं नाही, त्यांचं जर स्वतः विकला, पण हे जे बॉडी जी बनवलेली त्यांनी या तालुक्यातले हा बचाव समिती आदिनाथ बचाव, ह्याच्यामध्ये परफेक्ट चांगल्या प्रकारचे माणसं घेतलेले आहे डायरेक्टर म्हणून साठी हे चांगल्या प्रकारे काम करतील असे आशा आहे.
हम्म. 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 मग कारखाने उभारणी आपण बघितली तर नारायण पाटलांचे वडील जे गोविंद बापू म्हणतात.
हा, नाही ते पूर्वी काय झालेलं असतंच, हे ते कुणीतरी केलेलं असतंय, परंतु ते तेच पुढं पुढं म्हणत चालतंय किंवा आता ते केलंय सर्वांच्या संमतीने सहकार्याने झालं त्यावेळेस.
हम्म. हम्म. हम्म.
कारखाना काय कोणाचा एकट्याचा नसतो.
एकट्याचं सहकारातून शेतकऱ्यांच्या सगळ्या सहकारातून उभा राहिलं.
हा, सहकारता आहे का नाही, एकट्याने केला असं म्हणता येईल का?
नाही, नाहीच म्हणतायत.
हा, त्यांनी केला, त्यांनी आज ठीक आहे, त्यांचं कार्यवाही जास्त असेल त्या संदर्भात, परंतु सगळ्याच्या सहकार्याने अनेक सभासद आहेत, हा तालुक्यातले आहेत, तालुक्याच्या बाहेरचे सभासद आहेत, सहकार्याने सर्वांचा पैसा एकत्र आला म्हणून हा कारखाना उभा राहिला.
हम्म. बरोबर. असं म्हटलं जातंय की बाबा संजय मामा शिंदे हे बाहेरचे.
नाही, संजय मावशी ते बाहेरचे आहेत, परंतु त्यांचा पॅनल सगळा इथला ना, असं म्हणून श्री म्हणायचं की आहे चांगला पॅनल.
हम्म. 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 काय कोण चांगला कारखाना चालेल?
आता कोण चांगला चालवेल आता संधी बरं का, हे तिन्ही आजपर्यंत काय सांगतात नाही, परंतु मागच्या अनुभवावरून मला म्हणायचं की आमचे जे दादा होते यांनी एकदम एक नंबरला कारखाना हा आधी आणलेला होता आणि आताही त्यांचं बॅकिंग पाठीमागून राहणार आहे, ह्या पक्षाला राहणार आहे, म्हणून साठी हे चांगलं चालवतील अशी मला आशा आहे.
हम्म. हम्म. त्याच्यामुळं कोण?
हा, म्हणजे हा पक्ष चांगला आहे असं मी एवढं सांगतो.
मामा नमस्कार.
मला नाही बोलायचं.
तुमचं नाव सांगा की मला.
नाही नाही नाही, मला
नाव सांगाल का?
तुमचं नाव सांगा की नाव.
नाही पोपट होतो बाबा.
निवडणूक माहिती आहे का लागलेली?
लागले ते.
तुम्ही इथलेच आहेत ना?
हा, हे
किती ऊस आहे तुम्हाला?
ऊस आता काय 2 एकर
2 एकर आहे का? किती टन जातो?
ना काय 150-150 तो.
150 टन जातो. लय ऊस जातोय राव.
आणि कुठून येतं कारखान्याला ऊस?
कुठे आता पहिला आदिनाथवर जात होता, मकाईला जात होता.
मग काही तर बंद पडला ते?
देतं ना.
आता चालू आहे का?
नाही नाही.
मग?
आता ते बिल मिळलं ना, त्यांनी दिलं ना.
दिलं का?
हो.
आता कारखान्याची निवडणूक लागली आदिनाथच्या, बरोबर का?
होय.
2 पॅनल 3 पॅनल उभा आहेत, माहिती आहे तुम्हाला कोण आहे?
हा, हो.
कोण कोण आहे बरं?
आता आमचं ते पमा आहे एक.
हां.
अन
अजून?
पतंगवाला एक आहे.
हां, पतंगवाला आहे का?
हा.
कोण आहेत तुमच्या ओळखीचे? कोण आहेत त्यात?
हा.
ओळखीचे कोण आहे?
ओळखी आता सगळीच आहे ती ना ओळखी.
हा ना, कोण कारखाना चांगला चालवेल बरं?
सगळं मामाचं एक आहे.
हां.
हा, पंगू एक आहे.
हा.
बाकीचे आपल्याला माहीत नाही.
कोण कारखाना चांगला चालवेल बरं? संजय मामा शिंदे उभा आहेत, त्याच्यानंतर नारायण पाटील आहेत, त्यानंतर
आता आल्यावर कुणी बी चांगलं चालणार.
कसं काय?
हा.
हां. कारखाना कोणी उभा केला?
कारखाना मग त्यांनी उभा केला, पण आता ती चालवला नाही नीटनेटका पाहिला. आता त्याच्या मागं आता काय जीवन चांगला निवडून ते तेच यावं.
तुमचं वय किती आता?
हा? माझं 70-72 आहे.
तुम्हाला मागचं सगळंच माहिती असेल.
हो हो, आहे माहिती सध्या.
हा? आहे का नाही?
हा, आता काय हो का त्यांना.
अशिक्षित.
नाही, पण माहिती असेल ना त्यांना सगळं.
पण आता ती ते नट बोलतो सुद्धा खाल्ली म्हणल्यावर मग आता काय आधी कुठे कुणी बी आलं तरी त्याच्यावर बोलायचं या.
हा. <laughs> नाही नाही, बरोबर आहे, पण माहिती ना तुम्हाला सगळं. आता आता आमच्यासारख्या पोराला म्हणलं तर काय पाठीमागचं पाहिजे, पण तुमचं 70 वय म्हणलं तुम्हाला आदिनाथचं सगळंच माहिती असेल.
होय ना. होय ना, माहिती आहे ना.
नोकरीपासून आहे.
कशा अहो कोणाकडे आला तर चांगलंच चालवा.
हा.
हो.
बरोबर आहे ना.
हं?
मग कारखाना कोणी डबघायला आणला बरे हो?
आता डुब आला आता आता त्याची हीच आहे ती.
हा.
त्यांच्यातलीच आहे ती.
कोण कोण आहे?
बागला दिला होता ना आपण कारखाना.
होय ना, बागला.
तेव्हापासून तो बंदच पडला.
बदला हा.
बंदच पडला. मग आता दोन्ही कोण पॅनल उभा आहेत, संजय मामा शिंदे आहेत, नारायण पाटील आहेत. काय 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 परिस्थिती काय होईल बरं?
आता परत ते आता ह्यांनी संजय मामाने त्याचा तपला ते पहिलं कारखाना चालूच होतं ते. तसं आता ही बी चालू राहणारच की.
राहीलच.
हो.
नाव काय तुमचं?
वैभव राजेंद्र बदे.
बरं, इथलेच तुम्ही?
हा, उमरडचेच.
उमराटचे का?
हो.
कारखान्याची निवडणूक लागली, माहिती आहे का?
हो, माहिती आहे.
आदिनाथ सहकारी साखर कारखाना.
हो हो लागली.
पॅनल पडले, पॅनल माहिती आहे का?
हो,
कोण कोण उभा राहिलं?
दोन पॅनल पडले ते.
हा. कोण कोण?
नारायण हो, सभासद आहे.
तुम्ही सभासद आहेत ना? सध्या बघितलं तर निवडणूक लागली, एका बाजूला आजी आमदार म्हणजे आता सध्या जे आहेत विद्यमान नारायण पाटील आहेत, त्याच्यानंतर संजय मामा शिंदे असं पॅनल पडले, झोळ सरांची पण उमेदवारी म्हणजे त्यांचं पॅनल उभा केलंय.
हो, बरोबर. हो आहे.
काय एकंदरीत काय परिस्थिती काय राहील मतदारसंघामध्ये आपल्या ह्या पॅनलमध्ये? काय चित्र काय राहील भाऊ? कोण सक्षम कारखाना कोण चालवेल?
संजय मामा शिंदे.
हम्म?
संजय मामा शिंदे.
लय हळूच म्हणताय.
नाही, हळूच कुठे जाऊ आता?
मग?
मोठे आता काय लय मोठे ना आता हाक मारू अशा.
हा, कोण इथून कोण उमेदवार आहे तुमच्या इथून?
प्रमोद बदे.
बरे, मग भाऊ कितले काय कोण?
हो.
त्याच्यामुळेच ना?
नाही, त्याच्यामुळे काय दावा.
मग?
नाही, दुसरं कोण असं चालू शकते दावा?
हा.
ह्याच्या आधी कोण चालू? तुम्हाला वाटतं का दुसरं कोण चालू शकते दावा?
सक्षम आता तुम्ही म्हणता संजय मामा शिंदे, संजय मामा शिंदेच का बरं? मध्ये तुम्ही
असं नाही मामा.
ऐका ना, त्यांचा मध्ये कारखाना त्यांनी एक विकला म्हणतात मामांनी.
असं नाही मामा. अहो, पण ते स्वतःचा मालक होते ना ते, मग ते त्यांनी स्वतःचा कारखाना होता ते.
ती म्हणते ना आता ही घेतलं की विकून टाकते.
हा, तसं कसं?
मग?
नाही ना, सहकार आहे नाही.
हं. हं.
तसं नाही ना टाकू शकत.
संजय मामा शिंदे म्हणतात ते असे प्रतिक्रिया त्यांच्याकडून की बाबा संजय मामा बाहेरचा उमेदवार आहे.
नाही ना, कुठं बाहेरचा उमेदवार आहे?
ती माढ्यातलेच मग ते.
नाही ना, पण त्यांचं मतदान इथंच आहे ना. त्यांचं मतदान इथं नाही का दावा?
हम्म.
त्यांचं मतदान आहेच की इथं.
कुठं?
करमाळा तालुक्यात.
करमाळा तालुक्यात मतदान नाही.
आणि मग कुठं मतदान? करमाळा तालुक्यात मतदान आहेच ना त्यांचं.
मग ते मग सध्याच बघायचं.
त्यामध्ये बाहेरचे कसे झाले? सध्याच म्हणजे सध्या मग चालू शकत नाही ना दुसरं कोण. बागलांनी बंद पाडलाच. बरोबर, मग काय आहे ते बंदच आहे. आता आदिनाथ आहे ते सध्या बंदच आहे. मग दुसरं कोण चालू शकतं? गेल्या वर्षी भाडे तत्वावर द्यायचं नियोजन केलं होतं, पण नारायण पाटलांनी काय तर अडथळा आणून ते भाडे तत्वावर काही मिळालं नाही त्यांना. बरोबर, मग आता ह्या वर्षी उभा राहून सध्या त्यांनी पॅनल टाकलाय. बरोबर, पॅनल टाकून ते असे म्हणजे ती चालू शकतात कसे दावा? त्याच्या बोजा भरपूरच आहे, कर्ज भरपूर आहे. बरोबर. आता काय माझा एवढा अभ्यास नाही, आता किती बोजा आहे किती कर्ज आहे तेवढं माहिती नाही आपल्याला. त्यामुळे ती तरी कशी चालू शकते तेव्हा?
मग सक्षम कोण चालवणार ते कारखाना मग?
संजय मामा चालू शकते, काय अडचण आहे संजय मामाला? कारण त्यांच्या संघ सुभाषाबा गोळवे आहेत. बरोबर, त्याच्यामुळे काय अडचण नाही येणार त्यांना.
अडचण येणार नाही.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
साहेबलाल, साहेबलाल महबूब पठाण.
पठाण, इथलेच आहे तुम्ही ना?
हो, इथले.
काय तुम्हाला कारखान्याची निवडणूक लागलेली माहिती आहे का नाही?
आहे की.
हा?
आहे ना.
आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची.
आहे ना.
बरेच दिवस झाले बंद होता.
हो.
का बरं?
आता काय ते ह्यांच्या राजकारणामुळे इकडून तिकडं तिकडून इकडं. हो, त्याच्यामुळे.
काय तुमच्याकडे आहे का नाही ऊस?
आहे की.
किती ऊस आहे?
2 एकर.
2 एकर आहे. आणि कुठे नेताय सध्या ऊस?
कमलायला, ह्याला आग्रोला.
ॲग्रो, बारामती ॲग्रोला.
हा.
निवडणूक लागली आता, पॅनल उभं राहिलेलं माहिती आहे का तुम्हाला?
हा.
हा, कुठलं कुठलं पॅनल कोण कोण उभं राहिले?
आता कोण कोण ते नाही माहित मला.
मी सांगतो मग.
हा, माहितच नाही. होय.
मी सांगतो की संजय मामा शिंदेचं एक पॅनल आहे, नारायणा पाटीलांचं आहे, त्यानंतर झोळ सरांचं आहे.
हा. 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 हा.
कोण उमेदवार कोण आहे तिथून तुम्हाला माहिती आहे का तुमची?
आता कोणी आता आमच्यातला हाय सरपंच एवढा.
हा ना?
हो.
आता कारखान्याची निवडणूक लागली, पाठीमागं माहिती आहे कोण संचालक होतं काय?
होय.
कोण होतो?
सरपंच होतो की.
हा.
हा, दुसरं नाही माहित कुठलं आपल्याला.
दुसरं माहितीच नाही.
नाही.
तर माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी पॅनल टाकले आणि तुमच्याच तालुक्याचे विद्यमान आमदार नारायण पाटील यांनी पॅनल टाकले.
होय.
कोण कारखाना सक्षम चालवू शकते बरं?
आता काय चालू, दोन्ही सारखीच, आता कोण चालू काय सांगायचं?
त्यातलं ते आता दोन्ही बी संचालक नाही करून जमणार.
हा, दोन्ही नाही करू शकत.
हा.
एकच करावं एकच करावं
दोन्हीतलं एक तर करावं लागेल का नाही? जर दोघं उभं राहिले मग दोघांना कसं करून चालेल?
नाही, नाही.
कोण वाटतंय बा सक्षम चालवू शकेल?
आम्ही आमच्या गावातलं चालवणार आहे.
हा.
हा.
काय कोण कुठल्या पार्टीत आहेत?
संजय मामाजे.
हा.
हा.
मग चालवतील का चांगला कारखाना?
हो, चालवणार.
व आता शेतकऱ्यांची थोडक्यात जीवनवाहिनीच म्हणावं लागेल का आदिनाथ जवळ कारखाना आहे आणि लोकांना फार बारामती अग्रवती बघावं लागते.
हो. होय ना.
आहे का नाही? मग जवळच्या जवळ चांगलं आहे का नाही?
चांगलं आहे.
जाणार आहे. ते कारखाना ते चालू किंवा नाही तर मग तपले ते स्वतः दुसऱ्याला देऊ.
तुझं मतदान नाही की?
पण ते मतदान आमचं तिकडेच जाणार आहे आम्हाला.
अहो, पण तुम्ही तुमचं शीर्षच नाहीत ना हो तुमच्या.
हो, आमचं नाहीतच की.
मग मग तुमच्या नाव शीर्ष नाही तर मग कसं काय?
हो. पण आमचं हाय कोणी का होणार, पण करणारच की आमचे.
त्याला मग तुतारीला मतदान केलं.
होय.
कोणी?
तुमच्या नाव शीर्ष नाही, तुम्हाला ऊस बी नाही म्हणतात तुम्ही.
नाही नाही, आपल्याकडे काय नाही.
आणि मग कारखान्याचा तुमचा काय संबंध?
आमचं काहीच नाही संबंध.
नाहीच की.
नाही.